हॅलो साहेब, नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
काल आपण सांगितलेल्या अंदाजानुसार आज बहुतेक ठिकाणी पाण्याच्या सरी ह्या बरसत आहे आणि सध्या देखील पाऊस सुरू झाला आहे.
बर.
महाराष्ट्रातील समोरील परिस्थिती 2-3 दिवसाची कशी राहील?
ते आता तर 20 तारखेपासून पावसाचा जोर कमी होणं अपेक्षित आहे. आणि कसं आहे, आता कसं असतं, कमी दाबांचं वातावरण तीव्र जर झालं तर आपण सांगतो हे वातावरण चेंज होऊ शकतं.
बरोबर.
म्हणजे आता स्थिर नाहीये वातावरण. आता कसं आहे, मान्सून सेट झालाय, मान्सून पुढे गेलाय. कोकणात पाऊस सातत्याने पडत राहणार आहे. घाटमाथ्यावर पाऊस पडत राहणार आहे. म्हणजे पुणे, नाशिक, सातारा, कोल्हापूर, सांगली या पश्चिम भागामध्ये पण पाऊस चालू राहणार आहे. राहिला उर्वरित महाराष्ट्राचा प्रश्न आणि पूर्व विदर्भातही पाऊस राहणार आहे. म्हणजे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर पूर्व आणि भंडारा जिल्ह्यातही पाऊस राहणार बराच काळ. तर राहिलेला उरलेला जो भाग आहे या ठिकाणी विरळ पावसाचं वातावरण मधून मधून राहणार. त्या पावसाचा खंड नाहीये, हा पावसाचं प्रमाण कमी होतं, या ठिकाणी पाऊस बनत नाहीये. तर या पावसाला पोषक वातावरण जर एखादा कमी दाब मध्य प्रदेशवर आला, अरबी समुद्रातून वारी खेचले गेले तरी देखील मराठवाडा, विदर्भात चांगला पाऊस होऊ शकतो, उत्तर महाराष्ट्रात पाऊस होऊ शकतो. त्यामुळे आता हे अनिश्चित अशा प्रकारचं वातावरण आहे सध्या. तर त्याच्यामुळे तो अंदाज आता आपण देताना मात्र 20 तारखेपासून 27 तारखेपर्यंत थोडं कमी पावसाचं वातावरण आहे आणि 28 पासून मग परत जोरदार पाऊस आहे. खास करून विदर्भामध्ये खूप पाऊस आहे. जुलैच्या 3 तारखेपर्यंत 28 पासून खूप चांगला पाऊस विदर्भकरांना बघायला मिळेल. कारण माझ्या माहितीप्रमाणे जूनची सुरुवात ही विदर्भात खूप कमी पावसाने झालेली आहे.
हो हो.
ती भरून निघेल.
मग ते 28 तारखेच्या समोरील चांगली भरून निघेल.
हा चांगला पाऊस, मोठे पाऊस त्यांना तिच्याच काळात होऊ शकतात. ती शक्यता आहे त्याच्या अंदाजाने.
म्हणजे त्या परिस्थितीत पूर्व अतिवृष्टी, पूर परिस्थितीचा काही आहे का साहेब?
नाही, अजून आता ही सुरुवात आहे, त्यामुळे पूर परिस्थितीला कसं असतं, जोपर्यंत पाणी प्रकल्प पूर्ण ओव्हरफ्लो होत नाही, ते ओव्हरफ्लो झाले, त्याचं पाणी सोडले की मग पूर परिस्थिती निर्माण होते. तोपर्यंत जी पूर परिस्थिती असते ती सामान्य ओढ्या नाल्यांची असते.
अच्छा, हां हां. आज सायंकाळपर्यंत कशी राहील परिस्थिती? कारण संपूर्ण वातावरण ढगाळ स्वरूपाचं आहे आणि रिमझिम पाऊस देखील सुरू आहे.
की जवळपास आज रात्रीपर्यंत काही काळ रिमझिम राहील, नंतर उद्या कमी होईल. पण अजून कसं आहे की मी सध्या तरी रिसेंट स्टेटस बघितलेलं नाही हवामान प्रणालींचं काय आहे ते. तर त्याच्यानुसार मग मला ते अपडेट करावं लागेल.
अच्छा, हां हां. अच्छा अच्छा, बरं. चालेल साहेब, महत्त्वपूर्ण शेतकऱ्यांना माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ओके.